कधी पाहिली भरते म्हणून म्हणजे जन्माला आलं तरी तिने विचार केला, ज्या अर्थी यमराज या ठिकाणी आलेले आहेत त्या अर्थी आपला क्षण तो जवळ आलेला आहे. घाबरली महाराज. कोण? गरुडाचे. बाबा, मला इथं थांबू वाटत नाही, काहीतरी कर. गरुडाने आपल्या आईला खांद्यावर घेतलं, साता समुद्राच्या पलीकडे एका गुहेमध्ये नेऊन ठेवलं. आता तिला शांत वाटायला लागलं. कुणाला? गरुडाच्या आईला. गरुड महाराज बाहेर आले आणि बाहेर आल्यानंतर पुन्हा एक व्यक्ती, तीच व्यक्ती पुन्हा आली आणि त्यांनी गरुडाकडे पाहून हास्य केलं. महाराज, राम राम, का बरे हसता? तेव्हा त्या व्यक्तीनं गरुड महाराजांना उत्तर दिलं, हे गरुडा, खरं सांगू का, जेव्हा मी पहिल्यांदा तुझ्या आईकडे गेलेलो होतो तेव्हा मला हसू आलं. माझ्या मनामध्ये चिंता निर्माण झाली की ह्या माऊलीचं मरण तर माझ्या हातात आहे, ते मरण तर साता समुद्राच्या पलीकडे आहे आणि मी तिला नेणार कसा, असा प्रश्न मला पडला. पण खरं सांगू का, माझं काम तू सोपं केलंस का? साता समुद्राच्या पलीकडे असणारी ही गुहा, या गुहेमध्ये तुझ्या आईचं मरण आहे, तू स्वतः आणून आईला तिथं ठेवलंस आणि माझं काम सोपं केलंस महाराज, म्हणून मला हसू आलं. गरुड महाराजांना यमराजाने उत्तर दिलं. विठ्ठल.